आज शेवटची पंगत आणि आज सगळ्यांचा उपवास सुटला की सगळे घरी जाणार. भाऊ, आज काय बनवलं जेवायला?
बुंदी. बुंदी आहे, जिलेबी आहे, शाकभाजी आहे, सांबर आहे, भात आहे.
कसं वाटतं भाऊ तुला शेवटची पंगत बनवून?
दुःख वाटतंय. अरे, आपण सगळ्यांना सोडून चाललोय वारकऱ्यांना ना.
हा, असं.
घरी जायचं दुःख आहे उलट.
हा, असं बोलतो.
इथं राहूशी वाटते 4 दिवस अजून.
हा.
असं वाटतं. हा, नाही, आनंद नाही असं जरा मी.
वरद आज सोमवार आहे पण.
मग
आणि सांगतोय आज सोमवार आहे.
अच्छा, आपला उपास नाही बाबा, आपण आमचा झाला काल निर्जळी उपास झाला आमचा दोघांचा.
नाही, आमचं नाही काय. निर्दयी केलाय आम्ही.
आज आपण 16-17 दिवस झाले एक संघ या ठिकाणी दरबारामध्ये भगवंताच्या प्राप्त झालो आणि प्राप्त झाल्यानंतर दिसत असलं तर पहा ते टिपा, ते चित्र टिप
आहे ना.
हे का होत असेल? तुम्ही अतीव आणि ओतीव प्रेम या सर्व दिंडीला दिलं आणि आज तुम्ही आपल्या वाटेनं आपल्या घरी जाणार आहे. घरी त्याला सासूरवास म्हणतात आणि तुकोबरा बोलतात, कागा सासूरवासी मज केले भगवंता. सासूरवास असतो आणि माहेरामध्ये समाधान असतं ते. आणि आप्पा, तुम्ही या संस्थेचे अध्यक्ष आहात. एकदा उभे राहून सर्वांना साष्टांग दंडवत करा करा. आपल्याला भगवतीचा निरोप घ्यायचा. रामकृष्ण हरी. कल्पतरू खाली फळे येती मागितली जे जे इच्छा करू ते ते कल्पतरू या भक्तीनं आजच नाही, गेली 50-60 वर्ष आली प्रपंचावर तुळशीपत्र ठेवलंय, आजही तीच अवस्था आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे आणि म्हणून भरून येत अक्षर नाही. विजय बाळासाहेब पवळे चला पासून बोलायचंच काम नाही. पंगतीला बिना चप्पलचं वाढ केलेली तिने. कुठे ती? अजून कोणी आहे का? फोटो.
ए पोराची गाडी आत येऊन दे ना. आल्यात आल्यात आल्यात.
आता बऱ्यापैकी सगळी लोक आपापल्या घरी जायला निघालेली आहेत. एक पंगत उठली आहे, त्यामुळं सगळ्यांची आता गळा भेटी वगैरे चालू आहे बघा. आणि मागून सूर्यनारायण दर्शन बघतायत सगळे हे दृश्य. सगळ्यांचे डोळे ओलावलेले आहेत, तुम्ही बघू शकता बघा. 18 दिवसांपूर्वी आळंदीमधून आपली पायवारी चालू केली आणि तेव्हाची पहिली पंगत आपण जेवलेलो आणि आता आपण पंढरपूरमध्ये आपली शेवटची पंगत जेवतोय. तर आता उपास सोडू आणि मग आपण आपल्या मार्गस्थी लागू आणि सगळ्यांना भेटू वगैरे. तर तुम्ही थोड्या वेळाने बघतालच, आधी पण बघितलं की आता सगळे इथं भावूक होणार आहेत, कारण हे 15 ते 18 दिवसाचं नातं भरपूर वेगळं असतं. भरपूर जे आपण आयुष्यभरात अशी नाती बनवू शकत नाही, ती नाती 15 दिवसातून बनतात. थोड्या वेळाने दाखवतो उपास सोडल्यावरती.
दत्ता बाबू, तू चावी दे न बस ना तू, तुला नाही तारा देत मी. चला.
मंडळी, आता 8:15 झालेले आणि आपण उपास सोडला, सगळ्यांना भेटलो वगैरे, थोडंसं सगळे भावूक झाले आणि आता आपण आपल्या परतीच्या मार्गावरती आलेलो आहे. वारी आमची अतिशय सुंदर झाली, त्याच्यामध्ये काय वादच नाही. थोडा त्रास झाला, पण तो त्रास नव्हताच, ते होणारच होतं. कारण हे बघा, हेच त्या बंडी शेगावचं अंतर आहे. हा टप्पा लय मोठा होता, म्हणजे आपला सासवड ते हा इथे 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 या इथंच कुठेतरी बसलो आम्ही. सासवडच्या टप्प्याच्या पेक्षा बारीक होता, पण हा इथं बंधुभेट ह्या टप्प्याला होणार होती, त्यामुळं एवढं गर्दी, एवढी गर्दी, आम्हाला फार 9-9:30 वाजले घरी. हे बघा, हे पालखीचे विसव बघा किती मोकळेत. आणि आपण जेव्हा इथं यायचो तेव्हा किती गर्दी असायची, आता सगळं मोकळं आहे बघा, काहीच नाही इथं. एक दोन माणसं फक्त, ती काय कोणाच्या पाय पडतात काय माहिती, आता काय जेवायला बसलं असेल. पण बघा ना, अख्खा रोड मोकळा आहे. इकडं पण बघा, हे मुख्यमंत्री साहेबांनी बांधलेलं वाटतं काहीतरी, लोकांना राहिलंय बघा हे. याचा पण कार्यक्रम फिट केलेला आहे. आय लॅम्बोर्गिनी चालली. हे बघा, बघा हा डोंगर, हा जो समोरचा डोंगर आहे ना, हा हा वाला इथला, तिथं आपला वाल्ल्याचा मुक्काम होता आणि आम्ही जरा निसर्ग बघण्यासाठी आतल्या रोडने आलोय. हे बघा कसलं मस्त वातावरण आहे, फिरत फिरत चाललोय आम्ही.
बघते
बघा बघा मुंगूस बघा,
इथे दुसरं पण आहे बघ.
एक.
तुमचा तोंड दाखव की.
एकीकडे गेली दोन या गाडीवर हरवली, ऐकायलाच नाही.
काय टू व्हीलर वाले निघाले.
नाही, ते आपल्या का बघत होते.
मस्तपैकी तीन मुंगूस दिसलेत, मस्तपैकी आपल्याला जेवण भेटणार आता.
आता दिवस चांगला झाला.
दिवस चांगला जाणार आमचा आता आजचा.
हा, 5 जणांना दिसले, पण तोंड आता कोण कोण बिल कोण भरणार?
आरती झोपलेली, आरती झोपलेली, आरतीने तोंड नाही बघितलं.
नाही, वरद वरद भरणार बिल, वरद वरद भरणार आहे बिल. आरती बिलाचं नाव काढल्यावरती डोळं उघडायला.
चला आजचं जेवण माझ्याकडनं. ते बघा, ते बघा जेजुरीगड लांबनच बघा, आणि वातावरण पण मस्त झालेलं आहे. आधुनिक वारकरी आता झोपलेली हसती, झोपलेली हसती. तर आता आम्ही निघालो होतो उपास सोडून, पण आता उपास जरा मागात पडला, सगळ्यांना भूक लागली,
सगळ्यांना नाही, स्वतःला भूक लागली.
सगळ्यांना नाही, त्यालाच लागले फक्त.
तुला स्वतःला लागली ते सांग.
मला आणि भाऊला भूक लागली.
हां.
हे तिघं होंगे उपाशीच बसणार आहेत, हे गाडीतनं उतरणार नाहीत.
हो.
हो, ठीक आहे, चालेल.
तू येणार आहे का?
ठीक आहे, चालेल.
हो, ठीक आहे, येईल मी तो स्टार्टर घेईल.
नाही नाही,
ठीक आहे, आर्यन आमच्यामध्ये ह्या दोघी इथंच बसणार आहेत.
आम्ही येतो ना, हवा घालू लागाय तुम्हाला.
नका येऊ, काय गरज नाही, आम्हाला तिघांना भूक लागली.
अरे.
ठसकला. भरपूर दिवस वारीमध्ये आम्ही जेवत होतो, तर आज जरा हॉटेलच्या जेवणाचा आनंद घेतोय, तर भारी वाटतंय.
ह्याला तर मीठ पण सोडा ना खायचा, काकडी मिठापासून चालू केलंय नुसतं.
विषय आहे का,
अरे जेवण यायची तरी वाट बघ.
जेवण झालं निघू.
बघा कसा खातोय. आमची एक रोटी संपत नाही आणि 3 रोट्या संपवल्या. बघा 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 बघा.
यायलाच लागते. तर आता आम्ही वारजेमध्ये पोचलो होतो आणि नवले ब्रिजच्या पुढे नेहमीप्रमाणे आम्हाला ट्रॅफिक लागले जैसे थी. आता या ट्रॅफिकमधनं आम्ही बरोबर एक तास झाले ट्रॅफिकमध्येच आहे. ब्रुनो काय रे, ये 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 कुठं कुठं आता कुठं गेलतो कुठं गेलतो कुठं गेलतो मी कुठं गेलतो कुठं गेलतो कुठं गेलतो. चल बस. तर आता आपण आपल्या घरी आलेलो आहे. तर मंडळी आपण आपल्या घरी आलेलो आहोत. आपली वारी एकदम सुखरूपपणे एकदम निवांतपणे झालेली. जसं की तुम्ही पूर्ण वारी बघितली, त्यामध्ये आपण कसं केलं, कसं काय आनंद घेतला, सगळं मी तुम्हाला दाखवला. मी माझ्यापर्यंत अख्खा तुम्हाला प्रयत्न केला की वारीचं मी सगळं तुम्हाला दाखवल, कशी गरीब असल्यापासून तुमची वारी घडेल ह्याचा मी भरपूर प्रयत्न केला आणि तो सक्सेसफुल झाला आहे ना झाला आहे मला माहीत नाही, तुम्ही कमेंट करून सांगू शकता मला. माझा वारीचा वैयक्तिक अनुभव असा आहे की मागच्या वर्षी माझी मोठी आई म्हणजे माझी चुलती, तिच्यामुळे माझी वारी घडली आणि चालू झाली. आणि ती आता मी जोपर्यंत मी जिवंत आहे, जोपर्यंत माझे पाय चालतील तोपर्यंत मी ती वारी करणार आहे. आणि ह्याच्यासारखं सुख कुठंच नाही. म्हणजे जी लोक असं म्हणतात ना आता डिप्रेशन आहे, असं आहे तसं आहे, एन्झायटी वगैरे असं असं, त्या लोकांनी तर खरं वारी करावी. जे वारी अक्षरशः जगायला शिकवती. म्हणजे तुम्ही कधी रस्त्यावर झोपू शकता का हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. मी स्वतःला विचारलेला जेव्हा मी पहिल्यांदा रस्त्यावरती झोपलेलो वारीमध्ये मागच्या वर्षी. तर भरपूर अनुभव जे वारीमध्ये ना आपल्याला भेटतात. वारी ही जगायला शिकवती आणि परिस्थितीची नाही तर अवस्थेची वारी करावी. आता पंढरीच्या पांडुरंगाची वारी झालेली आहे आणि आपल्या आता गणरायाची वारी चालू झाली आमची. कोथरूडचे मानकरी म्हणून रुद्राक्ष प्रतिष्ठानचं नाव आहे आमचं. तर या पथकात मी गेले 10 वर्ष आहे. आता रोज 6 ते 9 तिकडं तर आता रोज पथकाची प्रॅक्टिस. तर आता मी तुम्हाला एखादा ब्लॉग मेंटेनन्स दाखवलं किंवा कसं काय, आता मला कळत नाही कुठला कंटेंट टाकू, पण एवढं तर नक्की आहे, गणपती झाले की आमची एक मोठी राईड आहे, त्याची एक सिरीज तुम्हाला बघायला भेटेल. आणि आधीमध्ये आपण फिरतोच, कुठं जातो, तुम्ही असंच बघत राहा, प्रेम द्या. आता मी जातो पथकामध्ये, तुम्हाला पथकाचं थोडंफार दाखवतो मी आमचं कसं नियोजन आहे काय आहे. तर कुणाला तिकडे यायची इच्छा असेल तर कोथरूडमध्ये कुणी असेल तर बिंदास तुम्ही आमच्या पथकात येऊ शकता. तर आता जातो तू रामकृष्ण हरी, तुम्हाला पथकाचं थोडंसं दाखवतो आणि मग तिथं आपण एंड करून टाकू. तर आता पथकाची प्रॅक्टिस सुरू केली आहे, त्याचे व्हिडिओ मी दाखवल तुम्हाला. नाही बघा आता हे शेवटचं उरलेलं काम माझ्या नावाचं फ्लेक्स लावतो इथं, हे फ्लेक्स लावतो आणि मग आता आम्ही घरी जातो. एवढं शेवटचं माझ्यासाठी थोडंसं काम ठेवलेलं आहे यांनी, काहीतरी थोडासा खारीचा वाटा. हे आमची पथकातले, हा आमचा अध्यक्ष आहे आणि आमची सगळी संस्थापक ही सगळी गँग. कुणाला यायचं असेल तर तुम्ही बिंदास येऊ शकता, ॲडमिशन आपली ओपन आहेत कोथरूडमध्ये. आणि आता वारी पंढरीची ही सिरीज मी समाप्त करतो. तुम्हाला ही आवडली असेल तर पुढे तुम्ही बघू शकता. अजून भरपूर सिरीज मी तुम्हाला दाखवल, कुठं फिरणं आणि पथकातला ब्रेक ब्लॉग दाखवल मी, मेंटेनन्सचा आमचा मजा असते. चला तर तुम्हाला हे सगळे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.